नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आखेर कधी करावी आता सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आखेर कधी करावी आता सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की आखेर कधी करावी आता सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची पहिली फवारणी. मग बघा मित्रांनो, आता तणनाशकाच्या फवारणीचा जर विचार केला तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सोयाबीनच्या पिकाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं म्हटलं की सोयाबीनच्या पिकातील तण नियंत्रणात ठेवावंच लागेल, कारण जोपर्यंत तण हद्दपार होणार नाही तोपर्यंत सोयाबीनच्या पिकातून धन प्राप्त होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी काय करतो की आता सोयाबीनची पेरणी झाली तर त्यानंतर सोयाबीन उगवलं, दहा पंधरा दिवसाचं झालं की आपण गरजेनुसार कोळपणी घेतो. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकातील तणाला नियंत्रणात ठेवायचं असेल तर सोयाबीनच्या पिकातील जे तणनाशक आले आहेत की ज्याच्यामध्ये आपण बघता साकेत आहे, त्यानंतर ओडिस आहे, इतर कंपनीचे सुद्धा या ठिकाणी तणनाशक बाजारात उपलब्ध आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकातील तण नियंत्रणात आणायचं म्हटलं की सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करण्याची योग्य वेळ साधल्या गेली पाहिजे. मग सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी कधी करावी या प्रश्नाचं उत्तर आहे की आपलं सोयाबीनचं पीक हे पंधरा ते पंचवीस दिवसांचं झालं की ही सर्वोत्तम वेळ मानल्या जाते. त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीनच्या पिकात तणनाशकाची फवारणी करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनच्या पिकामध्ये भरपूर प्रमाणात जमिनीत ओल मात्र असायला हवी.
जर योग्य पद्धतीनं ओल नसेल तर याचा दुष्परिणाम होऊ शकतो आणि सोयाबीनच्या पिकाला शॉक बसू शकतो. मग सोयाबीनच्या पिकात कधी करावी तणनाशकाची फवारणी या प्रश्नाचं उत्तर आहे की आपण सोयाबीनचं पीक पंधरा ते पंचवीस दिवसाचं असताना जमिनीतील ओल पाहून सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करावी. जर आपण जास्त वेळ घेतला तर त्यानंतर आपल्याला जी सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे तिला उशीर होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, जमिनीत ओल बघून पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान शंभर टक्के सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी फवारणी ही व्हायलाच हवी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना आपण कोळपणी अगोदर करावी का नंतर करावी, तर बघा त्या ठिकाणी जमिनीमधील ओल कशी आहे बघा. ओल भरपूर असेल तर तुम्ही अगोदर सुद्धा त्या ठिकाणी कोळपणी केली तर चालते, म्हणजे हे तणावरती अवलंबून आहे. पण जर जमिनीत ओल असेल आणि तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तर मात्र तुम्हाला रिझल्ट हा अतिउत्तम मिळणार आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो की पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपण तणनाशकाची फवारणी ओल बघून जमिनीतील करायला पाहिजे, तुम्हाला शंभर टक्के चांगला रिझल्ट मिळू शकतो. आता कोणतं तणनाशक वापरायचं, त्याचं प्रमाण काय घ्यायचं, या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आहे. आणि तणनाशकासोबत आपल्या सोयाबीनच्या पिकाला शॉक बसू नये म्हणून कोणतं शॉक न बसू देणारं त्या ठिकाणी औषध वापरायचं हेही समजावून सांगणार आहे. तर यासाठी आपले येणारे व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत लक्षात ठेवा की पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानच सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करावी. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.